Thirty first March आता जवळ आलेला आहे. इन्कम टॅक्सच्या ह्या वर्षाची फाईल ज्यांना भरायची असेल त्यांनी एक तारीखपासून, एक एप्रिलपासून ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईलची प्रोसिजर सुरू होत आहे. दरवर्षीच होते ही. या वर्षीसाठी म्हणजे दोन हजार चोवीस ते पंचवीस, म्हणजे एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंतचे ज्यांनी रिटर्न्स भरले नसतील त्यांनी या तारीखपासून भरायला सुरुवात करावी. एक चार दोन हजार पंचवीसपासून याची सुरुवात होणार आहे. म्हणजेच एप्रिलला चालू होणार आहे ते भरायची सुरुवात फॉर्मची. ती शेवटची मुदत त्याची तारीख आहे एकतीस जुलै. त्यानंतर सॅलरी व बिझनेसवाल्यांसाठी सुद्धा ही तारीख पॅनल्टी घेऊन तीस सप्टेंबरपर्यंत शेवटची डेट आहे. तर चॅरिटेबल ट्रस्टवाल्यांसाठी एकतीस ऑक्टोबर ही शेवटची डेट आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर एखाद्या चार्टर अकाउंटंटकडून आपली रिटर्न फाईल बनवून घ्यावी. इन्कम टॅक्स नियमित भरणे व इन्कम टॅक्सची निगडीत सर्व गोष्टी वेळेवर करणे आवश्यक आहे. म्हणून जर तुम्ही बिझनेस करत असाल किंवा जास्त पगाराची नोकरी असेल तर लवकरात लवकर इन्कम टॅक्सची फाईल बनवा व देशाला व राष्ट्राला सहकार्य करा. जय हिंद, जय भारत.